बेसनाचे लाडू करताना ते टाळ्याला चिकटणं, आकार न धरता खाली बसणं, चिकट होणं असे बरेच प्रॉब्लेम येतात. पण इथं मी तुम्हाला असं प्रमाण सांगितलंय, असं टायमिंग सांगितलंय आणि अशा काही वेगवेगळ्या ट्रिक्स सांगितल्यात की ज्यामुळं यातला कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. लाडू एकदम गोल गरगरीत तोंडात ठेवताच विरघळणारे होतील आणि तुम्ही मला thanks म्हणाल, इतका तुमचा आत्मविश्वास वाढेल. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण बेसनाचे लाडू करतोय जे अजिबात टाळ्याला चिकटत नाही, छान रवाळ होतात आणि व्यवस्थित प्रमाण घेतलंय त्यामुळं अजिबात खाली बसत नाही, छान आकार धरून तसेच राहतात. तर इथं मी तुम्हाला डाळ दळून आणण्यापासून ते लाडू करेपर्यंत अगदी बारीक सारीक टिप्स सांगितलेले आहेत. कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टी टाळायच्या, या सगळ्या गोष्टी सांगितल्यात. त्यासोबतच वजनाचं प्रमाण दिलंय, वाटीचं प्रमाण दिलंय, हे तुमच्या सोयीसाठी केलंय, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि इथं सांगितलेल्या टिप्स तुम्ही नीट वापरल्या, व्हिडिओ संपूर्ण बघितला तर तुम्ही केलेले बेसनाचे लाडूसुद्धा अगदी असेच दाणेदार आणि अजिबात टाळ्याला न चिकटणारे होतील. सुरुवात करूयात. तर इथं आपलं हे लाडूचं पीठ मी दळून आणलेलं आहे, म्हणजेच लाडूसाठी डाळ दळून आणलेली आहे. तर लाडूसाठी डाळ दळून आणताना आपण कशी आणायची, तर हे अर्धा किलो पीठ आहे. त्यासाठी इथं मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली होती आणि त्यानंतर मंद आचेवर एक दहा ते बारा मिनिटं चांगली भाजून घ्यायची. अर्धा किलो डाळ भाजायला मला दहा ते बारा मिनिट लागले. एक किलो असेल तर यापेक्षा वेळ जास्त लागू शकतो. डाळ भाजताना मंद ते मध्यम आचेवर छान खमंग भाजायची, म्हणजे ती आतपर्यंत भाजली जाते आणि डाळीतला चिकटपणा कमी होतो आणि लाडू छान रवाळ होतात. तर डाळ अशी हलक्या रंगावर किंवा हलके डाग येईपर्यंत भाजायची, खूप जास्त डार्क करायची नाही. जर डाळ खूप जास्त डार्क होईपर्यंत भाजली तर लाडूचा रंगसुद्धा काळपट येऊ शकतो. तर डाळ भाजून झाली की संपूर्ण थंड करायची आणि मग गिरणीमधून दळून आणायची. दळून आणताना एकदम बारीक दळायची नाही, हलकीशी रवाळ ठेवायची. तुम्ही तिथं जाऊन त्यांना सांगितलं की आम्हाला हे लाडूसाठी पाहिजे तर ते त्या पद्धतीने दळून देतात. तर ही डाळ दळून आणली आहे. असं ज्यावेळी आपण बोटावर घासतो त्यावेळी हलकासा कण यामध्ये लागला पाहिजे. तर आपलं हे लाडूसाठीचं पीठ तयार झालंय. लाडू करायला सुरुवात करू. तर लाडू आपण करायला घेतोच आहे, पण त्याआधी आपण याचं प्रमाण बघून घेऊयात, कारण ते जास्त महत्त्वाचं आहे. तर पहिल्यांदा वजनी प्रमाण बघूयात. अर्धा किलो डाळीचं पीठ झालंय, कारण आपण अर्धा किलो डाळ घेतली होती. तुम्ही रेडीमेड बेसन आणताय तर तुम्ही अर्धा किलो बेसन घेऊ शकता. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे चारशे ग्राम पिठी साखर आणि दीडशे ग्रॅम साजूक तूप. तर तुपाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, कारण डाळ जर खूप जुनी असेल तर ती तूप जास्त ओढून घेते आणि डाळ नवीन असेल तर तूप कमी लागू शकतं. त्यामुळे दीडशे ग्रॅम प्रमाण घेऊन चालायचं. अगदीच लागलं तर एक दोन चमचे तूप वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता.
तर हे झालं वजनी प्रमाण. आता वाटीचं प्रमाण बघूयात. तुम्ही कुठल्याही कपने, वाटीने किंवा घरातल्या कुठल्याही भांड्याने हे मोजून घ्या. तुम्हाला जे भांडं वाटतंय ते घ्या, फक्त इथं सांगितलेलं प्रमाण त्याच भांड्याने मोजून घ्यायचंय. तर इथं मी घेतलंय तर चार कप बेसन, दोन कप पिठी साखर आणि त्यासाठी पाऊण कप किंवा त्यापेक्षा एखाद दुसरा चमचा जास्त साजूक तूप. तूप मोजताना पातळ करून मोजायचंय, घट्ट तूप मोजायचं नाही. तर हे झालं प्रमाण. आता आपण लाडू करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बेसन भाजून घ्यायचंय. आता लक्षात घ्या, लाडूसाठी मग रव्याचे असो किंवा बेसनाचे, त्यासाठी बेसन रवा भाजायला फार वेळ लागतो, हात अवघडून येतो. त्यामुळं कधीही अशी गोल तळाची कढई वापरायची, पॅन वगैरे वापरायचा नाही पसरट, कारण त्याच्यामध्ये हलवायला फार जास्त एफर्ट्स लावावे लागतात. यामध्ये काय होतं ना, गोलाकार तळ असल्यामुळं पीठ पटपट सरकतं, त्यामुळं पटपट भाजता येतं. म्हणून आपल्या पारंपरिक पद्धतीच्या गोलाकार कढयाच वापरायच्या. आता इथं मी आहे त्या तुपापैकी थोडंसं तूप काढलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. कढई मोठी आहे म्हणून मी अर्धा किलो बेसन घेतेय. तुमची जर कढई लहान असेल तर दोन बॅचेसमध्ये तुम्ही भाजून घेतलं, तूप थोडं थोडं ॲड करून तरी चालेल. आता याला मंद आचेवर आहे त्या तुपामध्ये एक दोन मिनिटं चांगलं भाजून घेऊयात. तर एक दोन मिनिटं बेसन भाजल्यावर यामध्ये आपण परत एक दोन तीन चमचे तूप ॲड करूयात. तर तूप बघू शकता मी असं पातळ करून घेतलेलं आहे आणि मगच मोजून घेतलं आहे. वजनी प्रमाणात घेताना कसंही मोजा, पण वाटीने मोजताना मात्र तूप पातळ करून मोजायचं, कारण घट्ट तुपाचं आकारमान वेगळं असतं, पातळ तुपाचं वेगळं असतं. आता हे उरलेलं तूप घालूयात आणि अजून भाजून घेऊयात. भाजत असताना तुपामुळं ज्या गुठळ्या झालेल्या असतात त्या मोडत मोडत मग भाजायचं आहे. तर आता बेसन भाजत येऊन जवळपास पाच मिनिट झालेली आहेत. आता हे उरलेलं सगळं तूप मला घालणं गरजेचं वाटतंय, त्यामुळे मी उरलेलं सगळं तूप घालते. तर आपण एकूण संपूर्ण दीडशे ग्रॅम तुपाचा वापर केलेला आहे. आता याला परत मंद आचेवर चांगलं भाजायचं आहे. तर आता गॅस आपल्याला मध्यम ठेवला तरीही चालेल. आता याच्यातल्या गुठळ्या मोडत मोडत बेसन चांगलं हलकासा रंग बदलेपर्यंत, त्याचा खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आत्ता तुम्हाला वाटेल की बेसन किती कोरडं आहे, आता ह्याच्यात पिठी साखर कशी मावणार, ते कसं होणार, पण बेसन पहिल्यांदा काय करतं, तूप ओढून घेतं आणि छान असं भाजून हलकं फुलकं झालं की तूप बाहेर सोडायला लागतं. त्यामुळे सुरुवातीला जरी वाटलं तूप खूप कमी पडतं तरी उगाचच वाढवू नका, शेवटी शेवटी बघा अगदीच वाटलं तर तूप घालू शकतो. तर आता याला मी एकूण पाच मिनिटं भाजून घेतले, अजून एक वीस मिनिट तरी आरामात लागतील. अजून एक दहा मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण पंधरा मिनिटांनी बघा आता हळूहळू काय ना बेसन तूप शोषून घेऊ लागलेलं आहे आणि याच्यातल्या गुठळ्यासुद्धा आता व्यवस्थित मोडल्या जातात, हलकं ते बेसन दाणेदार दिसू लागलेलं आहे.
आता अजून याला मंद आचेवर असंच भाजत राहूयात. हळूहळू याच्यातलं तूप रिलीज व्हायला सुरुवात होईल. आत्ता या स्टेजला लगेच डिसाईड करायचं नाही की तूप कमी पडतंय. एक अजून एक दहा मिनटं जाऊन द्यायची, बेसन एक वीस मिनिटं भाजून द्यायचं एकूण, म्हणजे मग आपल्याला एक अंदाज येतो की खरंच तूप कमी आहे की नाही. तर अजून एक दहा मिनिट याला भाजून घेऊयात. तर अजून एक दहा मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण पंचवीस मिनिट झालेली आहेत. आणि हे बघा आता बेसनाचा रंगसुद्धा बदललेला आहे, असा सुगंध येतोय आणि बेसन भाजत आलेलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनिटात बेसन भाजलं जाईल. पण तरीसुद्धा जर आपल्याला मिश्रण हे बघा असं कोरडं दिसतंय, याचा अर्थ तूप कमी पडलेलं आहे किंवा बेसन तूप थोडंसं जास्त ओढून घेते असं समजायचं. आता यामध्ये फार नाही, मी अजून एक टेबलस्पून तूप घेते. तुम्हाला हवं तर अजून थोडंसं वाढवू शकता, पण अंदाज घ्यायचा आहे. आणि याला परत भाजून घेऊ, कारण काय आहे ना, बेसन भाजत आलं की तूप रिलीज करायला सुरुवात होते. पण बेसन भाजत येऊन पण जर तूप रिलीज होत नसेल किंवा बेसन असं कोरडंच वाटतंय तर तुम्ही तूप पाहिजे तसं एक एक चमचा घालू शकता. आता बघा याला असा हलका ओलसरपणा यायला सुरुवात झाली आहे.
आता गरज लागेल तसं थोडं थोडं तूप ॲड करू.
तर अजून एक पाच ते सहा मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण अर्धा तास होत आलेला आहे मी बेसन भाजतीये. आणि यामध्ये आपण, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की वीस पंचवीस मिनिट झाले की तुपाचा अंदाज घ्या, तर आपण एक चमचा तूप घातलंच होतं, पुन्हा मी दोन चमचे तूप घातलं, म्हणजे मला एकूण पहिल्यांदा घेतलेलं पाऊण कप आणि वर तीन टेबलस्पून तुपाचा वापर करावा लागला. तुम्हाला एक किंवा दोन चमचे तुपाचा सुद्धा वापर करावा लागू शकतो, बेसनावर अवलंबून आहे. आता हे मिश्रण बघा असं सैल झालेलं आहे छान. आता दोन ते तीन मिनिटातच चांगलं भाजून होईल. आता अगदी गॅस कमी ठेवूयात आणि अजून एक हलका रंग बदलेपर्यंत दोन तीन मिनिटं भाजून घेऊ. तर अजून एक दोन मिनिटं याला मी असं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि हे बघा आता याचा रंग हलका अजून डार्क झाला आहे. आता या स्टेजला काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं दूध, साधारण एक दोन चमचे दूध घालायचं. याने काय होतं की याचं टेक्स्चर छान दाणेदार होतं. दूध घालायचं आणि याला परत दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. याने काय होतं, आपलं बेसन छान रवाळ होतं. तुम्हाला वाटेल दुधाने लाडू खराब होईल का, तर असं होत नाही. याच्यातलं दूध वाफ होऊन निघून जातं, त्याचा अंश पूर्ण निघून जातो. त्यामुळं हे लाडू अगदी छान महिनाभर आरामात टिकतात, काहीसुद्धा होत नाही. तर दूध घालून एक दोन ते तीन मिनिटं याला मी चांगलं असं परत भाजून घेतलं आहे. तुम्हाला दुधाऐवजी पाणी वापरायचं तरीही चालेल. आता याला छान असं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि याला एका ताटामध्ये काढायचं आहे आणि याला संपूर्ण थंड करून घेऊ. अगदी गरम गरम असतानाच याच्यामध्ये पिठी साखर घालायची नाही. जर गरम असताना पिठी साखर घातली तर तिचं पाणी होतं आणि मिश्रण कदाचित सेट व्हायला खूप वेळ घेतं किंवा लवकर सेट होणार नाही. तर याला आपण अगदी हलकं कोमट होईपर्यंत असंच ठेवून देऊया.
तर एक अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि आपलं हे बेसनाचं जे मिश्रण आपण करून ठेवलं आहे हे थंड झालं आहे. थंड म्हणजे असं हलकं गरम आहे, अगदी हलकं. पूर्ण थंड झालं तरी पण चालतं, काहीच होत नाही. आता काय करायचं, याला परत एकदा थोडंसं असं मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे पिठी साखर. तर पिठी साखर थोडी थोडी करायची. साधारण सुरुवातीला तर मी अर्धी पिठी साखर घालते एकदा आणि मग परत लागेल तशी मिसळत जायचं. तर याला चांगलं एकजीव करून घेऊयात. आधीची पिठी साखर मिसळली आणि यामध्ये मी उरलेली सगळी साखर घातली आहे. तर एकूण आपल्याला चारशे ग्रॅम साखर लागली. तुम्ही प्रमाण थोडंसं कमी घेतलं तरी चालेल. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, असं दोन्ही हाताने चांगलं मळून घ्यायचं. म्हणजे काय, साखर चांगली मिसळली जाईल आणि लाडू सगळीकडून एकसारखा गोड लागेल. तर सगळी साखर आपण याच्यामध्ये घातली, चांगली मिक्स करून घेतली आणि याला मी परातीमध्ये शिफ्ट केलं आहे, म्हणजे अगदी ढळढळीत हातांनी याला पटपट मिसळता येईल. आता यामध्ये घालायची अर्धा चमचा वेलची पावडर. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये मनुके म्हणजेच बेदाणे घालू शकता आणि याला मिक्स करायचं आहे. तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आलेलं आहे. तर बेसन भाजताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, तर एकतर मी अर्धा किलो बेसन घेतलं होतं, ते भाजण्यासाठी मला एकूण चाळीस ते पंचेचाळीस मिनिट म्हणजे पाऊण तास लागला. बेसन थोडंसं भाजत आलं आणि तरीही कोरडं वाटतंय तर समजायचं तूप कमी पडलेलं आहे. मग एक ते दोन चमचे तूप वाढवून बघा, गरज लागली तर अजून वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आपण बेसन भाजताना काळजी घेतली तर ते कच्चं राहत नाही, त्यामुळं मग लाडू छान होतात. त्याचसोबत आपण तुपाचं प्रमाण व्यवस्थित वापरलं त्यामुळे लाडू गोल आकारामध्ये येतात, बसत नाहीत किंवा असे बसल्यासारखे होत नाहीत, सैल पडत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यावर आपण दुधाचा किंवा पाण्याचा शिपका मारला की ते छान रवाळ होतात, टाळ्याला चिकटून बसत नाहीत. तर इथं आपलं हे लाडूचं मिश्रण आता वळणासाठी तयार झालेलं आहे आणि हे बघा छान कोरडं झालंय. आता आपण याचे लाडू वळू. खरं तर बेसनाचे लाडू अगदी पटापट वळले जातात, फक्त बेसन भाजायला जास्त वेळ जातो. तर सहज लाडू वळला जातोय. तर लाडू असा थोडा सुरुवातीला वळल्या वळल्या असा थोडासा तुपामुळं वेडावाकडा होतो, तो गोल कसा करायचा हे मी पुढे सांगणारच आहे. तर हे बघा आपला लाडू वळून झालेला आहे. सगळे लाडू असेच करून घेऊ. तर इथं आपले हे सगळे लाडू वळून झालेले आहेत आणि सुरुवातीला हे लाडू असे बसल्यासारखे होतात, याचं कारण सांगते. तर काय झालेलं असतं की आपण याला बेसनाला तुपामध्ये चांगलं भाजलेलं असतं, त्यामध्ये आपण पिठी साखरसुद्धा घातलेली असते, त्यामुळे साखरेचं पाणी झाल्यामुळं मिश्रण थोडंसं सैल असतं. सोबतच आपण जेव्हा लाडू वळत असतो त्याला थोडंसं हाताने दाबतो, त्याला गोल गोल फिरवतो, त्यावेळी हाताच्या उष्णतेमुळं तूपसुद्धा थोडंसं सैल असतं, त्यामुळे सुरुवातीला काय करायचं की लाडू फक्त असे वळून असे एका ताटामध्ये पसरून ठेवायचे आणि एक ते दोन तास झाले, हे पूर्ण लाडू असे थंड झाले, त्यातलं तूप थिजलं, ते लाडू थोडेसे सेट झाले की मग पुन्हा फक्त गोलाकार द्यायचा आणि डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर अगदी तासभर थांबण्याची सुद्धा गरज पडली नाही. थंडी हळूहळू सुरू होते त्यामुळं तूप पटकन थिजलेलं आहे. एक अर्ध्या तासातच हे बघा हे लाडू असे छान आता सेट झालेले आहेत. याच्यातलं तूप थिजलेलं जाणवतंय कारण हे मिश्रण असं थोडंसं घट्ट वाटतंय हाताला. आता यावेळी काय करायचं, लाडूला थोडासा आकार देऊन घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण आता फक्त लाडूला एक गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता मात्र हे लाडू तुम्ही डब्यात भरले तरी सुद्धा बसणार नाहीत, कारण तूप, त्याच्यामधलं बेसन, साखर सगळं व्यवस्थित सेट झालेलं असतं. तर आता सगळ्या लाडूला आपण असाच आकार देऊन घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं जिभेवर विरघळणारे, टाळ्याला न चिकटणारे, खाली न बसणारे छान रवाळ बेसनाचे लाडू केले. इथं सांगितलेलं प्रमाण वापरा. तुपाचं प्रमाण थोडंफार कमी किंवा जास्त घेऊ शकता, जशी गरज पडेल तशी. तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. आता बेसनाचे लाडू शक्यतो बिघडत नाहीत, पण बिघडलेच तर काय होतं, एकतर बऱ्याचदा काय होतं, पिठी साखर मिसळल्यानंतर ओलावा येत नाही, म्हणजे तूप कमी पडलेलं असतं. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता की थोडंसं तूप पातळ करून त्याच्यामध्ये मिसळून घ्या, त्याला व्यवस्थित ओलावा येतो आणि लाडू वळता येतात. पण जर बऱ्याचदा काय होतं, तुपाचं प्रमाण जास्त होतं, आत्ता जे मी सांगितलंय ना, तर ते कधीकधी आपल्याला कळत नाही आणि मग तुपाचं प्रमाण जास्त होतं, पिठी साखर घातली तरीसुद्धा ते मिश्रण असं कोरडं होत नाही आणि लाडू एकदम असे बसतात, म्हणजे लिटरली चपटेच होतात. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता की थोडंसं बेसन कोरडंच कढईमध्ये मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं, ते संपूर्ण थंड करा आणि मग जे आपलं तयार मिश्रण आहे त्यामध्ये घाला. गरम गरम बेसन घालू नका, नाहीतर अजून पातळ होईल. बेसन थंड करा भाजल्यावर आणि मग त्याच्यामध्ये घाला. अगदी लागलं तर त्या बेसनासाठी पुन्हा थोडीशी पिठी साखर वाढवू शकता. जसं लागेल तसं कोरडं बेसन घालत चला, म्हणजे मग ते मिश्रण व्यवस्थित जमून येईल आणि लाडू व्यवस्थित तयार होतील. तर इथं आपण हे जे लाडूचं प्रमाण घेतलेलं आहे अर्धा किलो बेसन, त्यामध्ये वजनी प्रमाणात बरोबर एक किलो लाडू तयार झाले आणि असे म्हणायला गेलात तर बरोबर पंचवीस लाडू तयार झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल तर एक किलो लाडूचं बरोबर प्रमाण दिलं आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा.